रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांचीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात Seven Star News.
Sangli Lok Sabha मतदारसंघात निवडणुकीचे वातावरण तापू लागले आहे. भाजपने विद्यमान खासदारांवर विश्वास टाकला तर महाआघाडीकडून नवख्या चंद्रहार पाटील यांच्या हाती मशाल दिली आहे. काँग्रेसचे प्रबळ दावेदार असलेल्या विशाल पाटलांनी सावध पवित्रा घेत बंडाचे संकेत दिले आहेत. निवडणुकीच्या रिंगणात तीन पाटलांमध्ये लढतीची शक्यता अधिक आहे, पण तिघांसाठीही लोकसभेची वाट म्हणावी तितकी सोपी नाही. महाआघाडीत उमेदवारीवरून झालेल्या कुरघोड्या आणि भाजपमध्ये उमेदवारीनंतर उफाळून आलेली नाराजीमुळे राजकारणाचा पारा आणखीनच चढण्याची चिन्हे दिसत आहेत. सांगली लोकसभेसाठी भाजपने सर्वात आधी उमेदवार जाहीर केला. विद्यमान खासदार संजय काका पाटील यांच्यावरच पक्षश्रेष्ठींनी पुन्हा एकदा विश्वास दाखवला. भाजपमध्ये लोकसभेसाठी इच्छुकांची संख्या मोठी होती, पण या शर्यतीत पुन्हा एकदा संजय काकांनीच बाजी मारली. सध्या भाजपमध्ये प्रचार नियोजनाच्या बैठका सुरू आहेत, पण या बैठकांमधून खासदारांच्या कार्यशैलीबाबत नाराजीचा सूरही उमटू लागला आहे. भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांनी उघडपणे दंड थोपटले आहेत. पाच वर्षात खासदारांनी काय केलं असा सवाल करत देशमुख यांनी संजय काकांच्या उमेदवारीवरच प्रश्नचिन्ह उभा केले. त्याआधी जतचे माजी आमदार विलासराव जगताप यांनी संजय काकांच्या उमेदवारीला विरोध केला होता. त्यामुळे भाजपमध्ये सारे काही अलबेल आहे असे नाही. जगताप, देशमुख अशा बड्या नेत्यांच्या नाराजीचा सामना संजय काकांना करावा लागत आहे. दुसरीकडे महाआघाडीत उमेदवारीवरून बरीच रस्सीखेच झाली. शिवसेना उद्धव ठाकरे गटाने सांगलीची जागा काँग्रेसच्या हातून हिसकावून घेत चंद्रहार पाटील यांच्या रूपाने एका नवख्या उमेदवाराला रिंगणात उतरवले आहे. तसेच सांगली लोकसभा मतदारसंघात शिवसेनेची ताकद मर्यादितच आहे. काँग्रेस सोबत नसेल तर महाआघाडीसाठी ही निवडणूक सोपी उरणार नाही. लोकसभा उमेदवारीचे प्रबळ दावेदार असलेल्या विशाल पाटील यांनी काँग्रेसच्या उमेदवारीसाठी शेवटपर्यंत प्रयत्न केले, पण त्यात यश आले नाही. आता ते अपक्ष म्हणून रिंगणात उतरतील अशी चर्चा आहे. तसेच संकेतही त्यांनी दिले आहेत. वंचित बहुजन आघाडी विशाल पाटील यांना पाठिंबा देण्यास तयार आहे. उमेदवारीवरून जिल्ह्यात पाटील यांच्या बाजूने सहानुभूतीची लाट तयार झाली आहे. त्याचाच फायदा घेण्याचा पाटील समर्थकांचा इरादा दिसून येतो. पण अपक्ष म्हणून रिंगणात उतरताना पक्षाची ढाल त्यांच्याकडे नसेल. त्यातच मित्रपक्ष असलेल्या राष्ट्रवादी शरद पवार गटाची साथही कितपत मिळेल याविषयी शंकाच आहे. त्यामुळे त्यांचीही वाटचाल काटेरीच ठरणार आहे. सांगली लोकसभेच्या मैदानात तीन पाटलातील ही लढत निश्चितच रंगतदार ठरेल. भाजपमध्ये अंतर्गत निर्माण झालेली नाराजी, आगामी विधानसभेत निवडणुकीचे गणित डोळ्यासमोर ठेवून इच्छुकांनी सुरू केलेली मोर्चे बांधणी, महाआघाडीतील तिन्ही पक्षातील बेसूरपणा यामुळे दहा वर्षांनंतर सांगली लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीची चर्चा राज्यभर होऊ लागली आहे. अखेर जनता कोणाच्या पारड्यात वजन टाकते हे निकालानंतरच स्पष्ट होईल. Bureau report, seven star news, Vita.